सध्या कॉलेज आणि विद्यापीठांमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची आणि पालकांची धावपळ सुरू आहे. विद्यार्थी आणि पालक उत्तम नावाजलेल्या संस्थेत प्रवेश मिळावा म्हणून प्रयत्न करत असतात. याचाच गैरफायदा सायबर चोरटे घेत आहेत. अनेक नावाजलेल्या शिक्षण संस्थांच्या बनावट वेबसाईट तयार करून लाखो रुपयांना गंडा घालतायत. नुकत्याच पुण्यातील एका नामांकित संस्थेच्या नावाने MBA साठी खात्रीने प्रवेश मिळवून देतो असं सांगून कोट्यावधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. मात्र पोलिसांनी कसून तपास करून या प्रकरणातील आरोपींना पकडलंय. सायबर चोरटे अधिकृत नावात साम्य असलेल्या बनावट वेबसाईट अगदी बेमालूमपणे बनवतात. प्रथमदर्शनी त्यातील फरक मुळीच लक्षात येत नाही. समाज माध्यमांवर ग्रुप करून त्यात आकर्षक जाहिराती, सवलतींचा वर्षाव करून विद्यार्थी आणि पालकांकडून लाखो रुपये उकळले जात आहेत. प्रसिद्ध संस्थांचे हुबेहूब लेटरहेड वापरून प्रवेश परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचे ईमेल किंवा पत्राद्वारे कळवलं जातं. काही सायबर चोरटे हमखास प्रवेश मिळवण्यासाठी मार्गदर्शन अशा खोट्या वेबसाईट चालवत आहेत. नावाजलेल्या संस्थांच्या नावाने खोटे फोनही केले जात असून विद्यार्थ्यांना जाळ्यात ओढलं जात आहे. हे सर्व प्रकार लक्षात घेऊन शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ किंवा अन्य शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश प्रक्रिया पूर्ण करताना सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. संबंधित प्रवेश प्रक्रियेत सहभाग नोंदवत असताना पुढीलप्रमाणे काळजी घेणं फार गरजेचं आहे. आपण प्रवेश घेत असलेल्या संस्थेची पूर्ण खातरजमा करावी. ती संस्था विद्यापीठ अनुदान आयोग किंवा अन्य आवश्यक त्या नियामक संस्थांशी संलग्न असल्याची खात्री करून घ्यावी. कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर माहिती भरण्याआधी तो प्लॅटफॉर्म अधिकृत आहे याची खात्री करावी. मर्यादित जागा अशा जाहिराती बघून दडपण घेऊन घाई गडबडीत निर्णय घेऊ नये. पैसे भरताना संस्थेच्या अधिकृत खात्यात भरावेत. मोठ्या रकमा आगाऊ भरू नयेत. त्या संस्थेचे आणि विद्यार्थ्यांचे अभिप्राय बघावेत. विविध मार्गांनी माहिती जाणून घ्यावी. शक्य असल्यास संबंधित संस्थेत समक्ष जाऊन यावं. विद्यार्थ्यांनी घरातील मोठ्या व्यक्तींच्या सल्ल्यानेच प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. शैक्षणिक प्रवेशाच्या नावाखाली जर फसवणूक झाल्यास ताबडतोब cybercrime.gov.in या संकेतस्थळावर तक्रार नोंदवावी आणि 1930 या नंबरवर संपर्क साधावा. ही यंत्रणा ज्या खात्यात पैसे गेले आहेत ती खाती गोठवण्याचा तातडीनं प्रयत्न करते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासह AMRAVATI स्थित पोलीस आयुक्तालय येथे पोलीस उपायुक्त मुख्यालय कल्पना बारवकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
सध्या शाळा आणि कॉलेजेसमध्ये त्याचप्रमाणे विद्यापीठांमध्ये प्रवेश सुरू आहेत आणि आपले जे पालक आहेत किंवा विद्यार्थी आहेत हे प्रवेशासाठी शाळांमध्ये, कॉलेजमध्ये जातात. परंतु असं निदर्शनास आलेलं आहे की या ॲडमिशनसाठी सायबर चोरटे जे आहेत ते सक्रिय झालेले आहेत आणि अशा प्रकारे जर एखाद्या संस्थेची किंवा एखाद्या विद्यापीठाची किंवा एखाद्या शाळेची जाहिरात आपल्याला ऑनलाईन दिसली तर त्यामध्ये त्या ऑनलाईन जाहिरातीमध्ये आपण फसून जातो की त्या त्या जाहिरातीमध्ये काय उल्लेख केलेला आहे हे आपण व्हेरीफाय करत नाही आणि अशा प्रकारे जर ही जाहिरात आलेली असेल तर आपण लगेचच ॲडमिशन मिळते आहे म्हणून त्यांनी दिलेल्या लिंकवर क्लिक करतो, पूर्ण माहिती न घेता आपण त्यांनी सांगितलेले पैसे भरतो आणि आपली स्वतःची फसवणूक करून घेतो. तर माझी सर्व पाल्यांना किंवा विद्यार्थ्यांना असं हे असेल, विनंती असेल की पाल्यांनी आणि विद्यार्थ्यांनी अशा प्रकारची कुठलीही जाहिरात आली तरी त्याला भुलून न जाता ती जाहिरात योग्य आहे की अयोग्य आहे हे पहिल्यांदा पाहावं. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारे जर ऑनलाईन पैसे भरण्यासाठी किंवा फीज भरण्यासाठी सांगितलं असेल तर तो प्लॅटफॉर्म किती ऑथेंटिक आहे याचीसुद्धा आपण खात्री करावी. तसेच इतर बाबतीमध्ये जर ती संस्था असेल तर ती संस्था अनुदानित आहे का किंवा इतर नियमाप्रमाणे असलेल्या संस्थांशी ती संलग्न आहे की नाही याचीसुद्धा खातरजमा करावी, जेणेकरून आपले जे पैसे जातात आहे ते आपण योग्य ठिकाणी भरतो आहे की नाही याची आपल्याला खात्री होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका आणि आपले पैसे भरू नका. धन्यवाद.
Bureau report, RCN news.